पालिका आयुक्त दालन सीलबंद, लॅम्प शेड मार्फत पर्यावरण सजावटीचा प्रयत्न, आयुक्त कार्यालयाचा खुलासा. भिवंडी महानगरपालिकेचे माननीय प्रशासक तथा आयुक्त श्री अजय वैद्य हे रजेवर गेल्यानंतर मागील दोन तीन दिवसांपासून महानगरपालिका मुख्यालयातील त्यांचं दालन सीलबंद असणं तसेच मुख्य प्रवेशद्वारावर मातीचं झाकण बांधलेले असताना त्यावर वर्तमानपत्रात अनेक गैरसमज पसरवणाऱ्या बातम्या प्रसिद्ध झाल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत आयुक्त कार्यालयाकडून आयुक्त श्री अजय वैद्य यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी दिलेल्या खुलासावरून नमूद करण्यात येत आहे की दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त पालिका मुख्यालयात पर्यावरणपूरक सजावट करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो वेळेअभावी शक्य झाला नाही. यासाठी बचत गट, आदिवासी साहित्य विक्री संघटना यांच्याकडून मातीची लॅम्प शेड, ग्रिल हँगर्स, शोभेची झाडे लावण्यासाठी घेऊन ती शाळेतील मुलांकडून वारली पेंटिंगमध्ये रंगवण्याचा मानस होता. वेळेअभावी ते शक्य झालं नाही. मात्र एक उदाहरण म्हणून एक लॅम्प शेड आयुक्त दालनाबाहेर लोखंडी ग्रिलला बांधण्यात आलं होतं, मात्र ते लॅम्प शेड तसेच वर बांधलेलं राहिलं आहे. नवीन वर्षात पालिका प्रशासनाकडून पुनश्च मुख्यालय इमारतीमध्ये पर्यावरणपूरक सजावट करणार आहोत अशी माहिती दिली आहे. तर कार्यालयातील दालन पेस्ट कंट्रोल करण्याच्या दृष्टीने बंद ठेवलंय. कार्यालयातील आयुक्त दालन बंद असणं अथवा मातीचे लॅम्प शेडवर बांधलेले असणे याचा कुठलाही तंत्रमंत्र विद्येशी काडीमात्र संबंध नाहीये. तसेच अतिरिक्त आयुक्त यांना पर्यवेक्षकीय कार्यभार सोपवल्यानं कामकाजावर कोणताही परिणाम होत नसल्यानं त्यामुळे दालन बंद असणं यावर उगाच चर्चा करणं योग्य नाहीये. तसेच ज्या व्यक्तींनी खोडसाळपणे हे कृत्य केलंय त्यांच्या विरुद्ध यापूर्वी देखील तक्रार दाखल करून त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. पालिका प्रशासनाकडून शहर विकास कामावर भर दिला जात असून त्यावर चर्चा होणं गरजेचं आहे असं मत शेवटी आयुक्तांनी व्यक्त केलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.